<laughs> काम करून 100 रुपये मिळवले. 100 रुपयाची दारूच पियाचं ठरवलं. पोरगा म्हणे, बाबा, माझी फी भरायची शाळेत उद्या. फी भरून मी काय करू, काय करू त्याची फी? लय मोठा काय अफसर होणार आहे? पण या दारूनं माझं जीवन खुश दिलखुश होणार आहे. बायको काय म्हणे, उद्या भाकरीला पीठ नाही म्हणे, 4 किलो ज्वारी आणा म्हणे, पीठ दळून आणा म्हणे. मरू द्या उपाशी सगळ्याला चालेल, पण दारू, दारू एवढं जगात अमृत नाही. सगळ्यांना पिलं पाहिजे. हे बघा, अरे पोरग नाही शिकलं, बायको उपाशी मेली तर काय फरक पडणार? पण दारू भेटल का? भेटल का दारू? 100 रुपये कमावले, 100 रुपयाची दारू घेतली, चिवडा थोडूसा घेतला त्याच्यासोबत, बेस पैकी एन्जॉय करायचा. काय एन्जॉय! उद्या पोरग म्हणेल, बापू मै फी, लात मारायची त्याच्यावर. अरे शिकून काय करायले रे तुम्ही? पण मला किती आनंद मिळाला. खरा आनंद तर याच्यात आहे. लोक म्हणते दारूत नशा असते, दारू पिणं वाईट आहे. मला सांगा, दारूत नशा असती तर हे गिलास असा ठे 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 नाचला नसता? दारू याच्यात असून सुद्धा गिलास एकदम स्थिर आहे. आणि दारू, दारू वाईट असते, दारू चांगली असते. पोराच्या शिक्षणाचं देणं घेणं नाही, घरात भाकरीचं देणं घेणं नाही. दारू मिळाली, देव पावला. पिल्यावर कसं माणूस सर्गात जाते, डायरेक्ट सर्गात. हा. हा.